माय पवायला आहे की नाही बक्कळ मोठं केलंय बापा. पण आपल्या हिरीचे बला येणार हं? इथं कुठले कुठले लोक येऊन इथं मुतत बी असतील त्याच्यात, माहिती कसं पॉट की काय नाही की. आणि तू हॉटेल बुक केलास ते केलास एवढं महागाचं, आणि काय नवीन केलास? गावाकडच्या आपल्या ढाजावर नाही ग खापर असं कौलं खापराच आहे की नाही बुक केलास आणि दुसऱ्या देशात चलू म्हणलास. गावाकडे खापर राहतं आणि इथे खापर राहतं, मग काय फायदा झाला इकडे येऊन? ओ हॉटेलवाले मामा, दात घासायचे तर राखोंडी द्या की.
येत नाही ना, इथे राखून नाही भेटत ना.
मग काय भेटते इथं?
इथं पेज भेटते.
भाड्या दिसत आहे की नाही मो तोंड मळमळ करायला. एवढं मोठ्या हाटला दुसऱ्या देशामध्ये Thailandला आणलास नाही तर राखोंडी नाही काय नाही. माय चांगले आपापली संघ एका कॅरीबॅग मध्ये टाकून राखोंडी घेऊन आला असलं तर खसखस जातं घासून इथं थुकायचं होतं.
आता कसा वाटला तुला सी व्ह्यू इथला?
काचा सी व्ह्यू फिऊ पुढे ढव हाय आणि चार नारळाचे झाड आहात. आपल्या आहे की नाही फलाटात नाही तर काय ढव हाय आणि चार आहे की नाही आंब्याचे झाड आता काय फरक आहे त्याच्यात? हे काय चिटकेले की बाई.
आता ते शोच होय.
हा घे मग, काढून घे, बॅग मध्ये भरून घे. पिंकीच्या रुकवत आला होती. मा हे छोटा आहे की नाही हाऊत काला गेलाय की त्याच्या लेकराला खेळायला गेलाय काय की?
हाऊद नव्हे आत्या, बाथटब म्हणतात याला.
आणि याच्यात काय करतात?
याच्यात आंघोळ करतात.
आणि याच्यात काला आंघोळ करायचं मावतो तरी काय मी याच्यात? आणि याच्याकडे टमरेल आणि बकेट नाही काय रे बापा? अरे बापा भूक लागली तो आपण काय भाकर बिकर हाय की नाही तर?
हाय की आत्या, हिंग हेच होय, काढ की त्याला, याच्यामध्ये हाय.
काय बाई ब्रेड हात बापू इथं.
ब्रेड नव्हे ते चिकन होय.
देवा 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 देवा, काय होय की बापा. मा हे अंडे दिसाले तर, पण हे आहे की नाही लाल का हात?
हे अंडे होत. इकडल्या कोंबड्या आपल्या इकडल्या उकंड्याने हिंडणार ना, म्हणून लाल हात.
हा बरोबर. माय बरं झालं र इथं मी आलो म्हणून त्याला कळालं काय की चपातीचे कुटके केले तर.
आत्या ते चपात्याचे कुटके नव्हते, चिकनचे पीस होत.
माय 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 देवा, मी काय खाऊ र मग? इथं सगळीकडे आहे की नाही चिकन पिकन दिसाले.
तू काहीच खाऊ नको, तू उगं फळं खाय आता, चल.
मॉमला चिवडा आणतो म्हणलं रे तुला भाड्या.
बस आता तू यायचं घासफूस खा तिथलं.
अरे भाड्या थांब की, तू आहे की नाही मुचकट पडतो, थांब की. हा तू सांगला नाहीस मग मला आहे की नाही दशम्या चिवडा घेत नव्हतो, 5 दिवस जात होते मला. का माय घरी काय काकड्या नव्हत्या काय? आणि घरी काय टरबूज नव्हते काय? शेतानं मावनाचं येतं आणि इथे मला येऊन हे का टरबूज आणि काकडी खायला लावला. आणि हे दोन दोन चमचे काला र.
आय आत्या, ते चाकून कापायचं आणि ते चम्मचनं खायचं.
आणि का असं हात काय जमना म्हणाले काय हिंग?
आय आत्या, आत्या आपण Thailandला आल्या.
तू मामाच भाकर चावना चली काहीतरी चावनाले कतन लावते. इथं लोक आहे की नाही सणकावून हाणाले. नखरेवालाच आहे तो मामा. थांब त्याला आहे की नाही ते हँडसम म्हातारा दाखवतो. अरे पिंट्या, ते म्हातारा सुद्धा हिंडाय आले बापू, पांढरा शिपत दिसाले, आले छान दिसाले, हँडसम दिसाले. ते मामा चांगला आहे रे.
बस आत्या, सांगतो मामाला गेल्या ना घरी.
येरी म्हणून लागलो पांढरा शिपत आहे म्हणून.